नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी संकलित मूल्यमापन सत्र 1 म्हणजेच प्रथम सत्राची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका इंग्रजी विषयाची आहे. एकूण गुण 50 आहेत. वेळ 2 तास आहे. Question number 1A, write article a, an or the in the following sentence, 2 marks. Kedar like an apple. He is the tallest boy. EST असल्यामुळे द लिहायचं आहे. बी, राईट पास्ट टेन्स, भूतकाळी रूपे लिहायचे आहेत कोणतीही दोन, 2 गुणांसाठी. Write, wrote, take, took, play, played, open, opened. C question, complete the following chart with the help of given words in bracket. ब्रॅकेटमधले शब्द पहा. Children, pen, girl, benches, birds, flower, animals, tree. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. सिंग्युलर म्हणजे एकवचन. एकवचन शब्द कोणते आहेत? पेन एक आहे, गर्ल आहे, फ्लावर आहे आणि ट्री आहे. आणि प्लुरल्स चिल्ड्रन आहे, बेंचेस आहे, बर्ड्स आहे आणि ॲनिमल्स आहेत. हे शब्द खाली लिहून दिलेले आहेत, व्यवस्थित पहा. सिंग्युलर म्हणजे एकवचन आणि प्लुरल्स म्हणजे अनेकवचन. पेन, गर्ल, फ्लावर, ट्री हे सिंग्युलर शब्द आहेत आणि plurals children, benches, birds, animals. S प्रत्यय लागलेला आहे. चाइल्डचं चिल्ड्रन अनेक वचन आहे, हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न पहा. Next question. D question, write rhyming words for given words, any two, 2 marks. King, sing, bell, tell, can, ran, moon, soon. Question number 2A, add prefix or suffix for following words, 2 marks. Prefix म्हणजे उपसर्ग आणि सफिक्स म्हणजे प्रत्यय. उपसर्ग म्हणजे अगोदर जो दिलेला शब्द आहे त्याला लेटर जोडायचे आहेत आणि सफिक्स म्हणजे नंतर शब्द जोडायचे असतात. Move, movement, dance, dancer, able, unable, wanted, unwanted. B question, complete the following table using appropriate words, 4 marks. कंसात दिलेले शब्द पहा. The table, notebook, going, a letter. 1, it is Kedar's notebook. The pen is on the table. तिसरा सेंटेन्स पहा. I am going to home. I write a letter. तिसरा आणि चौथं सेंटेन्स खाली लिहून दिलेले आहेत. चारही सेंटेन्स पहा. Question number 3, read the following passage and answer the questions. A, read the following statements and write whether they are true or false.
First sentence, Malasha mother's grasped Akulka. पहिलं सेंटेन्स फॉल्स आहे. Second, Malasha began to howl. Answer true आहे. पहिलं सेंटेन्स फॉल्स यासाठी आहे की पॅसेजमध्ये दिलेलं आहे अकुल्का मदर्स ग्रेप्स मलाशा आणि सेंटेन्स उलट दिलेला आहे. सेकंड सेंटेन्सचा अर्थ मलाशा ओरडू लागली, तर हे वाक्य बरोबर आहे, कारण का पॅसेजमध्ये दिलेलं आहे. पॅसेजचं व्यवस्थित वाचन करा. Next question B, find the opposite words from the passage, 2 marks. दिलेल्या पॅसेजमधून विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. 1, took, gave, under, on, in, out, father, mother. C question, do you like your friends, why? 1 marks. Yes, friends are like because they are supportive, kind and make you feel happy, like being a part of a team. Question number 4 A, correct the wrong sentence, 4 marks. दिलेली चुकीची वाक्य बरोबर करून लिहायचे आहेत. 1, we are dancer, तर correct answer we are dancers, S लावायचा आहे डान्सर या शब्दाला. He have a book, तर या प्रश्नाचं उत्तर आहे he has a book. Third sentence, she is a boy, answer he is a boy. Fourth sentence, she like apples, answer she likes apples. चारही वाक्य दुरुस्त करून दिलेले आहेत, व्यवस्थित वाचन करा. We are dancers, he has a book, he is a boy, she likes apples. B question, complete the activity, any two words, 2 marks. Size small असते, साईज बिग असते, सिमिलर असते, large, medium. Second colour, pink, yellow, red, blue, green. तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही रंगांची नावे तुम्ही लिहू शकता. C question, write at least two related words for given words. 2 मार्कांसाठी हा प्रश्न आहे. संबंधित शब्द लिहायचे आहेत दिलेल्या शब्दाशी. स्कूल हा शब्द दिलेला आहे, त्याच्याशी रिलेटेड असणारे कोणतेही दोन शब्द लिहायचे आहेत. शब्द लिहित असताना व्यवस्थित स्पेलिंग लिहा. स्कूलच्या रिलेटेड स्टुडंट, एक्झाम. आणि दुसरा शब्द आहे गार्डन. गार्डनच्या related flower, seesaw, slide, trees यापैकी कोणतेही तुम्ही शब्द लिहू शकता. यानंतर पुढचा प्रश्न पहा. Next question, question number 5, read the poem and answer the questions. Complete the following line from the poem, 2 marks. 1, breezes sing their songs of blessing. Second, fragrant flowers awaken the sleepy roads. Third, at the corner of the lane. Fourth line पहा. दिलेल्या पोएममध्ये टोटल लाईन 8 आहेत. यावर आधारित पुढे प्रश्न आहे. एकूण लाईन किती आहेत तर 8 लाईन आहेत. मोजून पहा.
For children are going to school. दिलेल्या लाईन कवितेतूनच पूर्ण करायच्या आहेत. अतिशय प्रश्न सोपा आहे. B question, how many lines are there in the stanza? 1 marks, answer 8 line. B question, complete the application form, 4 marks. Application for sports membership, name in block letter, स्वतःचं नाव कॅपिटल लेटरमध्ये लिहायचं आहे. Class, division, roll number, gender male, female यापैकी लिहायचं आहे. ॲड्रेस लिहायचा आहे. इथे नमुना दाखल माहिती लिहून दिलेली आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःची माहिती लिहिली तरी चालेल. पहा, नेम श्रेया विजय पाटील कॅपिटल लेटरमध्ये लिहिलेले आहे. Class 7th, division B, roll number 53, gender female, address flat number 208, wing C, Sarthak apartment, Gokhale Nagar, Thane आणि पिनकोड लिहिलेला आहे. व्यवस्थित ॲड्रेस लिहायचा आहे. एक छान ॲड्रेस पाठ करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत लिहिता येईल. नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न पहा. C, write as shown in the example, 2 marks. Example, as white as the milk. दूध हे काय आहे? पांढरे आहे. त्याप्रमाणे as soft as a butter, as black as a crow. Question number 6A, write the meaningful questions beginning with following words, 4 marks. 1, who is your friend? Second, when are you going to school? Do you know these? Fourth, what is your age? B question, write the words chain as shown in an example, 2 marks. Example word, D वरून शब्द लिहिला डॉल, एल वरून लायन, पुन्हा एन वरून नेस्ट, पुन्हा टी वरून टाईम. आता पहिला शब्द दिलेला आहे टेन्स, TENSE, त्यामुळं ई वरून वर्ड्स लिहायचा आहे एलिफंट, पुन्हा टी वरून वर्ड्स लिहायचा टेस्ट, पुन्हा टी वरून टेबल, ई वरून ईस्ट. सेकंड स्पोर्ट, टी वरून टॉपिक, पुन्हा सी वरून कॅट, टी वरून टायगर, आर वरून rose. C question, match the following. Disciple म्हणजे थोडक्यात शिष्य किंवा अनुयायी, फॉलोवर म्हणजे सुद्धा शिष्य किंवा अनुयायी असतो. सेकंड स्किल, टॅक्ट, कौशल्य किंवा चातुर्य. Question number 7A, dialogue writing, 4 marks. Complete the following dialogue using given words in the bracket. ब्रॅकेटमधले words पहा, nice, birthday, thanks, present. Sonu, happy birthday Monu. Monu, thank you Sonu. याप्रमाणे सेंटेन्स पूर्ण करायचे आहेत डायलॉगचे. यानंतर तिसरं सेंटेन्स पहा, पुढे दिलेलं आहे.
Sonu, here is a dash dash for you. Present. Monu, what's that? Sonu, that is wrist watch. Monu, it's very nice, thank you Sonu. B question, translate given sentence into good Marathi, 2 marks. 1, keep your dress neat and clean. Second sentence आहे don't cut the trees. दोन्हींचे मराठीत अर्थ लिहून दिलेले आहेत, ते पहा. तुमचा पोशाख स्वच्छ आणि नीटनेटका ठेवा. दुसऱ्या वाक्याचा अर्थ आहे झाडे तोडू नका. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट मिळतील.